तर मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. तयारीला लागा हा संदेश वेगवेगळ्या पक्षांमधून देण्याचा प्रयत्न सुरू झालाय. नुकतंच देवेंद्र फडणवीस यांनी देखील हेच सांगितलं.
महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि नगरपालिका नगरपंचायती याच्या निवडणुकीची तयारी जोरात करायची आहे.
एकनाथजी शिंदे सुद्धा आपल्या सभांमधून प्रत्येक ठिकाणी भगवाच फडकला पाहिजे असं आवाहन करताना दिसत आहे.
आता मिशन एकच, महापालिकेवर भगवा, जिल्हा परिषदेवर भगवा, नगरपालिकेवर भगवा, पंचायत समित्यांवर भगवा आणि ग्रामपंचायतीवरही भगवा.
एकंदरीत काय, सर्व बाजूंनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली आहे आणि सोशल मीडियावर देखील राजकीय क्लिप्स व्हायरल होत आहेत. हल्ली हल्ली तर भावी नगरसेवक बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला तरी त्या घरात जाऊन चौकशी करू लागलेत. वाढदिवसाचं औचित्य साधून ही जोडी तुटायची नाही सारख्या ओळींमधून युतीचा संदेश दिला जातोय, तर दुसरीकडे आपल्याच नेत्यांच्या कार्यक्रमात उपस्थिती लावली जाते. एकनाथजी शिंदे यांनी Siddhesh Kadam यांच्या Shasan Aplya Dari कार्यक्रमाला लावलेली हजेरी सुद्धा आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांना दिलेला संदेश आहे का, तर असूच शकतो. थोडक्यात काय, तर आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बोटावर शाई लावण्यासाठी तयार राहायला हवं.